नमस्कार मित्रांनो, हळद रुसली कुंकू हसली या सतरा जुलैच्या भागामध्ये आता कृष्णा ही बाळजाबाईच्या विरोधात कशी जाते, कारण आपल्या भक्तीचा म्हणजे बहिणीचा जो नवरा आहे तर तो दुसऱ्या एका मुलीशी लग्न करण्यासाठी अगदी त्या जो काही सामुदायिक विवाह सोहळा असतो तर तेथे उभा असतो. त्याचं आता एका मुलीशी लग्न होत असते आणि तेथे बाळजाबाई, दुष्यंत आणि घरातील सर्वजण आलेले असतात आणि गावातील बरेचसे आता जोडपे आणि गावातील मंडळी तेथे एकत्र जमलेले असतात. आणि त्याचवेळेस कृष्णा आता भक्तीला म्हणजे पू तेथे घेऊन येते आणि आता तेथे घेऊन आल्यानंतर आता समोर भक्ती पाहते तर काय तिचा नवरा दुसऱ्या मुलीशी लग्न करतोय. तेव्हा मात्र बाळजाबाई त्यांना आशीर्वाद देते आणि जे काही आता ह्या सामुदायिक विवाहामध्ये लग्न करण्यासाठी जोडपी आलेले असतात तर त्यामध्ये आता सर्वजण स्वागत करत असतात. बाळजाबाई आता अगदी चोळी आणि जे काही साडी वगैरे आहे तर ती देऊन आता आणि त्या जोडप्याचं औक्षण वगैरे करून आता त्यांचं अगदी गावकऱ्यांसमोर कौतुक करून अगदी त्यांचं या लग्नासाठी त्यांना आशीर्वाद देत असते. दुष्यंतसुद्धा आता तेथेच असतो, परंतु आता हे सर्वजण आता जे काही कृष्णा तेथे येऊन पाहते, कृष्णाला तर धक्का बसतो. कृष्णा लगेच आता लांबूनच ओरडते की थांबवा हे सगळं. तेव्हा सर्वजण आता कृष्णाकडे पाहतात आणि कृष्णा आता पुढे येते आणि सगळ्यांसमोर म्हणते की हा जो काही मुलगा लग्न करत आहे, तुम्ही त्यांना आशीर्वाद देत आहे तर तो माझ्या बहिणीचा नवरा आहे, त्यामुळे माझी बहिणीच्या बरोबर त्याने लग्न केलेले असताना तो दुसऱ्या मुलीशी लग्न नाही करू शकत. आणि एक गोष्ट बाळजाबाई, लग्न लावण्या अगोदर तुम्ही ह्या मुलांची खरी खोटी जी काही माहिती आहे तर ती तपासून पाहायला हवी होती. तेव्हा मात्र आता ही बाळजाबाईची खूप मोठी चूक आहे, कारण कुणाचीही काही माहिती न करता गावातील मुलींचं लग्न बाळजाबाई आता कोणत्याही मुलाशी लावून देत असते. तेव्हा आता गावकऱ्यावर हा एक खूप मोठा अन्याय होतो, म्हणून सर्व गा गावकरी आता आवाज उठवतात आणि बाळजाबाईच्या नावाने आता अगदी विरोध पत्करतात. तेव्हा आता दुष्यंत पुढे येतो. दुष्यंत म्हणतो की तू माझ्या आईच्या विरोधात जाणार का? त्यावर आता कृष्णा घाबरायला तयार नसते. तेव्हा आता कृष्णा म्हणते की मी खऱ्यासाठी उभी राहणार, जे खरं आहे तर ते मी अगदी स्वीकारणार आणि त्यासाठी आवाज उठवणार. तेव्हा आता बाळजाबाईने जे काही आतल्या जो काही तिचा स्वभाव आहे तो दुष्यंतसमोर जेव्हा आता कृष्णा ती तिचा हा लपलेला तिचा क्रूर स्वभाव आता कसा घेऊन येते आणि बाळजाबाईला कसं बदलवते, कारण आता आपल्या नवऱ्याशी सुद्धा जे काही वाईट वागणारे ह्या बाळजाबाईला कृष्णा आता धडा तर शिकवते, परंतु दुष्यंतसमोर आता बाळजाबाईचं खरं रूप कसं आणते हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.